माथेरान येथे गेली 10 वर्षांची परंपरा सातत्याने राखत असणारे डी ग्रुप माथेरान व भारतीय जनता पक्ष माथेरान यांच्या वतीने अनेक वर्षांच्या परंपरेनुसार वैद्यकीय, सामाजिक व राजकीय उपक्रम राबवत असणारे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष प्रवीण सपकाळ, उपाध्यक्ष किरण चौधरी तसेच प्रदीप घावरे, चंद्रकांत जाधव, दीपक शहा, आकाश चौधरी, राजेश चौधरी तसेच सर्वच पदाधिकारी व कार्यकर्ते माथेरान येथे सातत्याने अतिशय महत्त्वाचे उपक्रम राबवत असून माथेरानमधील अतिशय गैरसोयीच्या समस्येवर सोयीसुविधा मिळाव्यात व माथेरानचा विकास सुलभ व्हावा याकरता भारत सरकार, राज्य सरकार, मंत्री महोदय यांच्यापर्यंत सातत्याने माथेरानच्या विकासासाठी पाठपुरावा करत असणारे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी पाठपुरावा करत असून माथेरानच्या धार्मिक उत्सवातील उपक्रमांमध्ये सुद्धा मागे नाहीत. गेली सातत्याने 10 वर्षांची डी ग्रुप व भारतीय जनता पक्ष श्री गौरी गणेशोत्सव हा आपला भारतीय नागरिकांचा धार्मिक आनंद उत्सव, पूजा अर्चा व भजन पूजा याकरता अतिशय मोलाचे साहित्य म्हणजेच पूजेचे साहित्य, उत्कृष्ट दर्जाच्या अगरबत्ती व पूजेचे साहित्य की गेली 10 वर्ष मोफत घरगुती गणपती व मंडळाचे गणपती धारक भक्तजन यांना मोफत वाटण्याचे धार्मिक कार्य करत आहेत.
उपक्रम जो राबवत आहे त्याबद्दलचा आपला उद्देश आणि ह्यातून तुम्हाला काय मिळतं आहे असं समाधान की काय, असं का वाटलं की फक्त पूजेचंच साहित्य वाटावं?
एक मनाला आतून एक समाधान मिळतं आणि आमच्यामुळे म्हणजे इथे माथेरान दुर्गम वस्ती असल्यामुळे, दुर्गम ठिकाण असल्यामुळे सर्व लोकांना साहित्य अन्न म्हणजे साहित्य अन्न जमत नाही, त्यामुळे हे आमची एक मदत होते आणि आम्हाला त्याचं समाधान वाटतं.
चंद्रकांत जाधव आहेत या ठिकाणी. सर, आपण काय सांगाल या विषयावर?
भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष माननीय प्रवीण सकपाळ आणि उपाध्यक्ष किरण चौधरी यांच्या माध्यमातून या अगोदर डी ग्रुपच्या माध्यमातून आणि आता माथेरान भाजपच्या शाखेच्या वतीने या ठिकाणी घरगुती साजरी करणारे गणेशोत्सव साजरी करणारे आणि सार्वजनिक गणेशोत्सव साजरे करणारे अशा लोकांना एक चांगल्या दर्जाचं, चांगल्या प्रतीचं साहित्य, मोफत साहित्य आज या ठिकाणी वाटप करण्यात येत आहे. आज हे साहित्य घेतल्यानंतर प्रत्येक घरगुती गणेशोत्सव नागरिकांना समाधान आणि त्यांना आनंद वाटत आहे.
भारतीय जनता पक्षाचा माथेरानमधला एक कणा म्हणतात ना, ते प्रदीप घावरे आहेत आपल्याबरोबर. तर आपण त्यांचं थोडक्यात मनोगत या ठिकाणी जाणून घेऊया.
प्रथमतः गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
गेली सतत 10 वर्ष हा उपक्रम राबवत आलेले आहे. आमचे अध्यक्ष प्रवीणजी सकपाळ असतील, उपाध्यक्ष किरण चौधरी असतील आणि त्यांची संपूर्ण टीम भारतीय जनता पार्टी माथेरानमध्ये एक आनंद वाटतो की ही जी गोष्ट आहे याच्यामध्ये तुम्हाला विशेष सांगता वाटेल की यामध्ये जी अगरबत्ती आहे ती आचार्य म्हणून मुंबईचे जे सुप्रसिद्ध अगरबत्तीवाले आहेत त्या आचार्याची अगरबत्ती आहे. ह्याच्यामध्ये ज्या सगळ्या वस्तू भरलेल्या आहेत त्या सर्व क्वालिटीवाले आहेत. म्हणजे चांगल्यात चांगली वस्तू आपण देऊन म्हणजे कुठलीही वस्तू गणपतीवाल्यांना द्यायचं, गणपतीवाल्यांना दिल्यानंतर त्यांना त्याचा आनंद घेता आला पाहिजे, त्याचं सुख घेता आलं पाहिजे. त्या हिशोबाने आचार्याची अगरबत्ती आणि अशा या वस्तू आम्ही गेली सतत 10 वर्ष देत आलेलो आहे. लोकांना यामधून समाधान वाटत आहे, त्यामुळे आम्ही ह्या वस्तू भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी देत आहे.
Karjat Live Chandrakant Kale, Matheran.